आतंकवाद्यांचे मेसेज समजण्यासाठी हिंदीच काय, राज्यात उर्दूसुद्धा शिकवली पाहिजे, आमदार गायकवाडांचा अजब तर्क. राज्यात काही दिवसांपूर्वी शाळेत इयत्ता पहिलीपासून हिंदी भाषेची सक्ती करण्यात आल्यावरून चांगलाच वाद निर्माण झाला होता. अखेर मनसेसह विरोधी पक्षाच्या तीव्र इशाऱ्याने सरकारने शासन आदेश नव्याने निर्गमित करण्याचे आश्वासन दिलं आहे. मात्र केंद्र सरकारचे तीन भाषा धोरण आपल्या बोर्डाने स्वीकारल्याचं शिक्षणमंत्री दादा भुसे यांनी त्याचवेळी स्पष्ट केलं आहे. त्यानंतर मनसे अध्यक्ष rajthackeray यांनी देखील सरकारच्या निर्णयाचे स्वागत केले आहे. सध्या राज्यातील भाषेचा वाद तात्पुरता मिटला असताना आता शिवसेना शिंदे गटाचे बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी राज्यात उर्दू भाषा देखील शिकवली पाहिजे असं वक्तव्य केलं आहे. देशभरात पहलगाम दहशतवादी हल्ल्यावरून तीव्र संताप व्यक्त होत आहे. या हल्ल्यात 26 निष्पाप नागरिकांना आपला जीव गमवावा लागला असून अनेक पर्यटक जखमी झाले आहेत आणि या घटनेवर राजकीय वर्तुळातून प्रतिक्रिया येत आहेत. त्यातच आमदार संजय गायकवाड यांनी अजब तर्क लावला. या घटनेवर बोलताना त्यांनी राज्यातील भाषेचा मुद्दा अधोरेखित केला आहे. हिंदी भाषेला विरोध करणाऱ्या राजकीय पक्षांवर त्यांनी निशाणा साधला आहे. हिंदी भाषेला विरोध करून काही पक्ष राजकारण करत आहेत, मात्र हिंदी ही राष्ट्रीय भाषा आहे. सगळीकडे हिंदी बोलली जाते. मी तर म्हणेन आतंकवाद्यांचे मेसेज समजण्यासाठी हिंदीच काय, राज्यात उर्दूसुद्धा शिकवली गेली पाहिजे, असे वक्तव्य शिवसेना शिंदे गटाचे बुलढाण्यातील आमदार संजय गायकवाड यांनी केलं आहे. आमदार गायकवाड यांच्या वक्तव्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. दरम्यान पहलगाम हल्ला हा मुस्लिम आतंकवादाचा चेहरा, यातील दहशतवाद्यांनी धर्म लिंग तपासून गोळ्या घातल्या हे धक्कादायक आणि आतंकवाद्यांना पकडून त्यांच्या माना छाटल्या पाहिजेत अशी मागणी त्यांनी केली आहे.
बघा, जे कोणी पक्ष लोक म्हणतात की हिंदी शिकवली पाहिजे नाही, हिंदी राष्ट्रभाषा नाही. आता मला सांगा, आम्ही ज्यावेळेला UP बिहारला दिल्लीमध्ये जातो किंवा इतर राज्यामध्ये जातो तर का आम्ही काय नुसतं मराठीशिवाय जर आम्हाला कोणतीच भाषा आली नाही तर आमच्या लोकांनी तिकडे काय करावं? आज देशामध्ये कुठेही गेलं तर हिंदीमध्ये बोललं जातं, इंग्लिशमध्ये बोललं जातं. माझं म्हणणं आहे की छत्रपती संभाजी राजांना 16 भाषा अवगत होत्या, मग तुम्ही त्यांच्या त्यांच्या त्या विचाराला पण लात मारणार आहात का? शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ हे बहुभाषिक होते, त्यांना सगळ्या भाषा यायच्या. मग ते काय काय लोक ते काय हे होत, म्हणजे त्यांनी जे काय केलं चूक केलं भाषा शिकून. अरे आज आमचं पोरगं महाराष्ट्रातलं जगात फिरल तर त्याला जगाच्या भाषा आल्या पाहिजे. एवढंच माझं काय हिंदीच नाही, उर्दू भाषा पहिल्याकडून शिकवली पाहिजे. हे असे आतंकवाद्यांचे जे मेसेज जातात ना, आपल्याला उर्दू समजत नाही म्हणून पकडल्या जात नाही, उर्दू पण शिकवली पाहिजे.
Bureau report, SBN Marathi, Buldhana.